Ahilyanagar शहरात धाकट्या भावानं मोठ्या भावावर चाकूनं वार केल्याचा प्रकार घडलाय. अहिल्यानगर शहरातील स्टेशन रोडवरील न्यू बेथेल कॉलनीत कौटुंबिक वादातून दारूच्या नशेत असलेल्या एका धाकट्या भावानं आपल्या मोठ्या भावावर चाकूनं वार करत जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या हल्ल्यात प्रदीप साठे हे जखमी झाले असून त्यांनी धाकटा भाऊ सुमित उर्फ निखिल साठे याच्या विरोधात तक्रार दिली आहे. प्रदीप साठे हे पत्नी आणि मुलांसह काही काळापासून विनायकनगर येथे सासरी राहत होते. दोन महिन्यांपूर्वी डोळ्याच्या ऑपरेशनमुळे नोकरी गेल्यानं ते आपल्या आईवडिलांच्या घरी न्यू बेथेल कॉलनीत परतले. त्यांचा लहान भाऊ सुमित याला दीर्घकाळापासून दारूचं व्यसन असून तो अनेक वर्षांपासून एकटाच राहत होता. सुमित दारूच्या नशेत घरी आला आणि मोठा भाऊ प्रदीप यांना तू इथं राहायचं नाही, नाहीतर तुझा मुर्दा पाडीन अशी धमकी देत शिवीगाळ केली. यावर प्रदीप यांनी प्रतिकार केला असता सुमितनं हल्ला केला असं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.